नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण नवरात्रीत बऱ्याच जणांचे नऊ दिवस उपवास असतात, तर अशा वेळेस उपवासाला साबुदाण्याची खिचडी खाल्ले की पित्ताचा त्रास होतो. काय खायचं सुचत नसेल तर आज माझ्या पद्धतीने उपवासासाठी नवरात्री स्पेशल उपवासासाठी बटाट्याचा तिखट खीस कसे करतात ते पाहूया. बटाट्याचा तिखट खीस करण्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून ह्याची वरची साल काढून खिसून घेते. बटाटे स्वच्छ धुवून साली काढून घेतलेले आहे. आता हे मोठ्या खिसणीने खिसून घेते. तर बटाटे खिसण्यासाठी मी ही खिसणी घेतलेली आहे. ह्याला लहान मोठे असे वेगवेगळे असे छेद आहेत. तर मी हे मोठा साचा आहे त्या बाजूने मी खिसून घेते. दोन्ही बटाटे मी मोठ्या खिसणीने खिसून घेतलेले आहेत. चांगला असा मोठा खीस पडलेला आहे. आता आपण ह्याची फोडणी करून घेऊयात. खीस करण्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून साली काढून खिसून घेतलेला आहे मोठ्या खिसणीने. थोडेसे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे साली काढून घेतलेले आहे. लिंबू घेतलेला आहे अर्धा. थोडेसे मिरच्या बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण ह्याची फोडणी करून घेऊयात. बटाट्याचा खीस करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तूप घालते. 2 चमचे तूप घातलेलं आहे. आता ह्यामध्ये मिरच्या घालते. त्यानंतर खिसलेला बटाटा आणि शेंगदाणे पण बारीक साली काढून घेतलेले आहेत, ते शेंगदाणे पण घातलेले आहेत मी यामध्ये. आता हे तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये 1 चमचा सेंधव मीठ घालते. 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. सर्व मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे.
बटाट्याचा किस चांगलं परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा साखर घालते. अर्धा लिंबू पिळून घेते. साखर आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. सर्व मिक्स करून हे बटाटा परतून घेते. बटाट्याचं खीस चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर हे शिजून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही घालायचं नाही. बटाट्याचं किस तयार झालेला आहे. एकदम मऊ सूत असा किस तयार झालेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते.
एकदम मऊ सूत असा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन छान छान आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.